shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ऐतिहासिक ahmednagar शहराचे नाव आता अहिल्यानगर झाले असून नामांतराच्या अंमलबजावणीला महापालिकेकडून सुरुवात झाल्याचं दिसत आहे. जुन्या महापालिकेच्या ठिकाणी अहिल्यानगर महापालिका अहिल्यानगर असा स्वागताचा फलक लावण्यात आला आहे. दरम्यान पुढील आठ दिवसांमध्ये नामांतराच्या अंमलबजावणीची प्रक्रिया पूर्ण होईल असे आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले आहे. अहमदनगरचे अहिल्यानगर करण्यास केंद्र सरकारने मान्यता दिल्यानंतर शुक्रवारी राजपत्र प्रसिद्ध केले गेले. नगर शहर विधानसभेसाठी मनसे सैनिक सज्ज झाले असून पक्षाने दिलेल्या उमेदवारीवर आपले एकमत होईल आणि तो उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्व मनसे सैनिक प्रयत्न करीत आहे अशी ग्वाही नगर शहराचे विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना दिली. नाशिक येथे उत्तर विभागातील विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. त्यावेळी मनसे सैनिक मोठ्या संख्येने तिथे गेले होते. मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांच्या नेतृत्वाखाली नगर जिल्ह्यातील बाराच्या बारा विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांनी त्या ठिकाणी मुलाखती दिल्या. नगर अर्बन बँकेच्या ठेवीदारांना सणासुदीच्या काळात काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. बँकेच्या प्रशासनाकडून थकीत कर्ज वसुली वाढल्याने पाच लाखांच्या आतील ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळण्यास सुरुवात झाली आहे. तब्बल त्रेसष्ट कोटी रुपये ठेवीदारांच्या खात्यात जमा झाले आहे. बँक बचाव कृती समितीचा पाठपुरवठा कर्ज वसुलीसाठी प्रशासक गणेश गायकवाड यांनी दिली. कर्ज वसुलीसाठी प्रशासक गणेश गायकवाड यांनी केलेले प्रमाणित प्रयत्न यामुळे सर्वसामान्य गोरगरीब ठेवीदारांना त्यांच्या हक्काचे पैसे परत मिळत आहे. बँकेत भ्रष्टाचार करून बँक बुडवणारे काही तत्कालीन संचालक व काही प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांना आता तरी जाग येईल व ते कर्ज वसुलीसाठी पुढे येऊन सहकार्य करतील अशी अपेक्षा बँक बचाव कृती समितीचे राजेंद्र चोपडा यांनी व्यक्त केली आहे.
सरकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांशी चांगली ओळख आहे, त्या ओळखीने सरकारी कार्यालयातील काम करून देतो असे सांगत शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील अनेक महिलांकडून एकाने पैसे घेत त्यांचे काम न करता फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी महादेव किसन डाडर या व्यक्तीवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून करिअर करता यावे यासाठी मनपाने स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केले होते. केंद्रातून सुमारे दीडशे अधिकारी घडले, मात्र आता अधिकारी घडवणारे हे केंद्र अडगळीत पडले आहे. मध्यंतरी आमदार सत्यजित तांबे यांनी केंद्रासाठी निधी दिला, मात्र अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे निधी मिळून केंद्र सुरू झाले नाही. महापालिकेचे स्पर्धा परीक्षा केंद्र लवकरच सुरू करण्यात येईल. त्या इमारतीमध्ये सुसज्ज ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका करण्याचा मानस आहे. त्यासाठी अंतिम पातळीवर हालचाली सुरू असल्याचे महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर्ड टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.